जय हरी माऊली. आज आपण एक अत्यंत पवित्र, ऐतिहासिक आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीची घट्टपणे जोडलेला विषय घेऊन आलो आहोत आणि तो म्हणजे यंदाची 2025 सालची आषाढी वारी. दरवर्षी लाखो भाविक आपल्या पंढरपूरच्या विठुरायाच्या भेटीसाठी पायी चालत असतात आणि ही परंपरा केवळ श्रद्धेची नाही तर आपल्याला एकसंध करणारी आणि आपल्या संस्कृतीची ओळख ठरलेली आहे. पण यंदाच्या वारीचे वेळापत्रक नेमके कसे आहे, कोणत्या दिवशी कोणत्या पालख्या निघणार आहेत आणि कोणत्या दिवशी संत भेटी होतील आणि आषाढी एकादशीला नेमकं काय विशेष आहे, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमधून सविस्तर पाहणार आहोत. वारी म्हणजे चालणं नाही, वारी म्हणजे चालण्यातून भक्ती अनुभवणं. यंदा 2025 मध्ये आषाढी एकादशी 6 जुलै 2025 रोजी येत आहे आणि त्यामुळे प्रमुख पालख्या त्यानुसार आता आपल्या मार्गावरती निघणार आहेत. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्या म्हणजे वारीची हृदयस्थानी असलेली केंद्रबिंदू आहे आणि या दोन्ही पालख्या सासवड आणि देहू इथून अनुक्रमे निघतात आणि पंढरपूर पर्यंतचा जवळपास 21 दिवसांचा प्रवास करतात. दरम्यान या मार्गावरती विविध ठिकाणी त्यांचे थांबे, स्वागत आणि आरतीचे सोहळे पार पडतात. चला तर मग बघूया यंदाचं वारीचं वेळापत्रक नेमकं कसं आहे. सुरुवातीला जाणून घेऊया संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या वेळापत्रकानुसार. 18 जून देहू इनामदार ते वाडा, 19 जून देहू ते आकुर्डी, 20 जून आकुर्डी ते नानापेठ, 21 जून पुणे विठ्ठल मंदिर आणि 22 जून पुणे ते लोणी काळभोर, 23 जून लोणी ते यवत, 24 जून येनद ते वरवंड, 25 जून वरवंड ते उडवडी, 26 जून उरवडी ते बारामती, 27 जून बारामती ते सणसर, 28 जून सणसर ते निमगाव केतकी, 29 जून केतकी ते इंदापूर, 30 जून इंदापूर ते सराटी आणि 1 जुलै सराटी ते अकलूज, 2 जुलै अकलूज ते बोरगाव, 3 जुलै बोरगाव ते पिराची कुरोली, 4 जुलै कुरोली ते वाखरी, 5 जुलै वाखरी ते पंढरपूर इथे मुक्काम आणि 6 जुलै आषाढी एकादशी ते नगर प्रदक्षिणा व चंद्रभाग स्नान. आता पाहूयात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे वेळापत्रक. 19 जून आळंदी रात्री प्रस्थान, गांधीवाडा दर्शन, मंडपात मुक्काम. 20 जून आळंदी ते पुणे भवानीपेठ, 21 जून पुणे मुक्काम, 22 जून पुणे ते सासवड, 23 जून सासवडमध्ये मुक्काम, 24 जून सासवड ते जेजुरी, 25 जून जेजुरी ते वाल्हे, 26 जून वाल्हे ते लोणंद, 27 जून लोणंद ते तरडगाव, 28 जून तरडगाव ते फलटण, 29 जून फलटण ते बरड, 30 जून बरड ते नातेपुते, 1 जुलै नातेपुते ते माळशिरस, 2 जुलै माळशिरस ते वेळापूर, 3 जुलै वेळापूर ते भंडीशेगाव, 4 जुलै भंडीशेगाव ते वाखरी, 5 जुलै वाखरी ते पंढरपूर, 6 जुलै आषाढी एकादशी व पंढरपूरमध्ये दर्शन आणि 10 जुलै परतीची यात्रा सुरू. या संपूर्ण वारी दरम्यान लाखो वारकरी सहभागी होतात. प्रत्येक ठिकाणी पालखीचे स्वागत होते. विविध ठिकाणी आरती, भजन, कीर्तन, रिंगण अशा धार्मिक परंपरा पार पाडल्या जातात. आणि विशेष म्हणजे या वारीमध्ये कोणताही धार्मिक भेदभाव नाही. वारीत ब्राह्मण, माळी, महार, मराठा, मुसलमान, बौद्ध सर्व जाती धर्माचे लोक सामील होतात आणि इथे एकच नारा असतो, तो म्हणजे ज्ञानोबा माऊली तुकुरायाचा विठोबा. 2025 मधील वारीसाठी महाराष्ट्र सरकार, स्थानिक प्रशासन आणि वारकरी संस्थांनी मोठ्या प्रमाणात तयारी केली आहे.
रस्त्यांची डागडुजी, पिण्याच्या पाण्याची सोय, वैद्यकीय तपासणी, पोलीस बंदोबस्त यासाठी लाखो रुपयांचा निधी मंजूर केला आहे. काही ठिकाणी मोबाईल हॉस्पिटल सुद्धा ठेवण्यात आले. तसेच महिलांसाठी स्वतंत्र टॉयलेट सुविधा, पददिवे आणि रात्रीच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही देखील लावण्यात येणार आहेत. वारी ही केवळ परंपरा नाही, तर ती एक जीवन पद्धती आहे. इथे कोणी मोठा नाही, कोणी लहान नाही, सगळे एक समान, एक संध आणि फक्त विठोबाच्या भक्तीत लीन. म्हणूनच वर्षभर वाट पाहणाऱ्या लाखो वारकऱ्यांसाठी हे वेळापत्रक अत्यंत महत्वाचं आहे. तर मंडळी, यंदा 2025 मध्ये वारीला जाण्याची योजना आखत असाल तर हे वेळापत्रक लक्षात ठेवा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.